नमस्कार मंडळी, संक्रांत जवळ येते त्यामुळे सगळ्यांनी तिळगुळ बनवायला घेतलंच असेल. तर आज मी बनवते कुरकुरीत अशी तिळाची वडी. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मंडळी, त्यासाठी एक वाटी तीळ मी आधी थोडीशी हलकीसर भाजून घेतली. त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप, 1 वाटी गूळ आणि 2 चमचे पाणी टाकून आपल्याला याचा मस्त असा पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक जास्त कडक व्हायला नको याची काळजी घ्यायची. पाक परफेक्ट झाला का नाही यासाठी वाटीमध्ये पाणी टाकून त्यात थोडासा पाक टाकायचा. अशी गोळी तयार झाली का समजायचा पाक छान शिजलाय. त्यामध्ये भाजलेली तीळ टाकायची आणि अगदी लो फ्लेमवर अर्धा मिनिटभर हे मिश्रण परतवून घ्यायचं. जोपर्यंत याचा असा गोल गोळा तयार होत नाही तोपर्यंत मिश्रण परतवत राहायचं. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. अशा पद्धतीने छान याचा गोळा तयार झाला का ताटाला थोडं तूप लावायचं. एखाद्या चमच्याने किंवा वाटीच्या बुडाला तूप लावायचं आणि मस्त हे थापून घ्यायचं. गरम असेपर्यंतच याच्या वड्या पाडून घ्यायच्या, मस्त छान कुरकुरीत देखील होतात.